आधार कार्डमध्ये काही चुका आहेत किंवा आधार कार्ड अपडेट करायचे तर आता तुम्हाला भुर्दंड पडणार आहे. Unique Identification Authority of India म्हणजेच you I D आयनं आधारशी संबंधित सर्व्हिससाठी पैसे वाढवले आहेत, जे एक ऑक्टोबरपासून लागू झालेत. पूर्वी आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पन्नास रुपये लागत होते, जे आता पंच्याहत्तर रुपयांपर्यंत लागू शकतात. त्याचप्रमाणे आधारमधील बायोमेट्रिक अपडेटसाठी शंभर रुपयांवरून एकशे पंचवीस रुपये मोजावे लागणार आहेत. म्हणजे तुम्हाला आता प्रत्येक सर्व्हिससाठी पंचवीस रुपये जादाचे द्यावे लागतील. पण हा नवीन आधार कार्ड बनवण्यासाठी अद्याप कोणतेही चार्जेस घेतले जाणार नाहीयेत. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियानं जवळजवळ पाच वर्षांनी हे शुल्क वाढवले आहे. नव नवजात मुलांसाठी आधार कार्ड मोफत असतील. आधार कार्ड जारी केल्यानंतर त्यांचं नाव, पत्ता, बायोमेट्रिक किंवा इतर तपशील अपडेट करणाऱ्यांना हे शुल्क लागू होतं. नवजात बाळाचे आधार कार्ड जारी केल्यानंतर पाच वर्षांच्या वयात बायोमेट्रिक अपडेट आवश्यक असतं. त्यानंतरचं अपडेट हे पाच ते सात वर्ष आणि पंधरा ते सतरा वर्ष वयोगटातील मुलांना आवश्यक असतात. You I D आयनं पाच ते सात आणि पंधरा ते सतरा वर्ष वयोगटातील मुले आणि किशोरवयीन मुलांसाठी सवलत दिली आहे. आता या वयोगटातील लोकांना बायोमेट्रिक अपडेटसाठी कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. पूर्वी यासाठी पन्नास रुपये शुल्क होते, पण त्यांच्यासाठी हे अपडेट अनिवार्य असणार आहे. आणि आपल्या सर्वांसाठी आता जर आधार कार्ड अपडेट करायचं असेल किंवा कुठलीही माहिती दुरुस्त करायची असेल तर पंचवीस रुपये जादाचे मोजावे लागणार आहेत.